कृष्ण हरी माऊली. ही हाय आमची maka.
पहिल्यापासून.
सकाळ सकाळ उठल्यावर फायप्या गोळा करतोय. आमची maka मुलगासला दिले. आमची maka फायप्या काढून कामाला जाणार आहे. papa म्हणतो मशनीनं गोळा करतो फायप्या, हातानं गोळा लय अवघड करायला जातंय. papa मशनीनं गोळा फायप्या करतो. लय फास्ट फिरवा लागलाय, लय ताकद आहे मिशनीला, म्हणजे सोपं जात. म्हणजे मिशनीनं फायप्या गोळा करा. सुट्टी हाय maka, सुट्टी हाय शाळेला. मकाला आम्ही उन्हाळ्याचं उद्या खात घालणार आहे. लय चांगली maka येते उद्या. व्हिडिओ आवडला का? माझा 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 मी विठ्ठल माझा, विठ्ठल माझा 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 मी विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा. एवढा मोठा पेरू दिला, आम्ही खाल्ला मोठा पेरू. विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा माझा माझा.